नमस्कार, मी मंदा. मंदाच्या रसोईमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आता ही बघा, मी शेंगदाण्याच्या कुटापासून गूळ घालून मी ही पुरणपोळी करणार आहे. पुरणपोळी म्हटलं की बराच प्रकार असतात, चण्याच्या डाळीची पण असते आणि शेंगदाण्याची पण असते. तर चण्याच्या डाळीची पुरणपोळी मी लास्ट टाईमला तुम्हाला मी दाखवलेली आहे, माझा त्याचा व्हिडिओ आलेला आहे यूट्यूबला. तर आज मी दाखवते तुम्हाला शेंगदाण्याच्या कुटापासून गूळ घालून ती पुरणपोळी. तर बघा, आता त्याच्याबरोबर मी सगळं आता साहित्य वगैरे घेतलेलं आहे, तुम्हाला मी सांगते आता ह्याच्यामध्ये काय काय घ्यायचं, कसं घ्यायचं. तर मी पाव किलो बघा शेंगदाणे घेतले, छान असे भाजून घेतलेले आहे. मग त्याला बारीक असे करून घ्यायची, त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे. आता पाव किलो मी शेंगदाणे घेतले तर त्याच्यामध्ये मी अर्धा पावच गूळ घेतला, कारण अर्धा प्रमाण कमी. वेलचीची पावडर, जायफळची पावडर मी हे टाकून त्याला हाताने स्मॅश करायचं. आणि लगेच आपण इकडे एकीकडे पीठ पण मळून घेतलेलं आहे बघा. पीठ मळताना त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त मीठ आणि हळद घालायची. पीठ असं छान मळून घ्यायचं. आता मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता पुरणपोळी लाटते बघा, लाटून झालेले आहे तर तुम्हाला मी दाखवते. 2 पोळ्या लाटायच्या, म्हणजे आपण चपात्या लाटायच्या पातळ अशा. ज्यांना पारी करता येत नाही पुरणपोळ्या करताना, पीठ आपण भरतो ना सारण वगैरे, ते पारी करतो ना आपण, तर त्यांना येत नाही, तर त्यांच्यासाठी बघा हा साधा सोपा मार्ग मी दाखवते. 2 पोळ्या करायच्या पातळ अशा. पहिल्यांदा एक पुरणपोळी आपण पोळपाटावर ठेवायची आणि त्याच्यावरती बॅटर टाकायचं. मग आता मी शेंगदाण्याची पोळी करते ना, तर शेंगदाण्याचं ते बॅटर मी केलेलं ना, ते सगळं टाकून घ्यायचं, असं स्प्राईट करून घ्यायचं आणि त्याच्यावरती दुसरी चपाती टाकायची आणि कडे पूर्ण बंद करायची आणि हळुवारपणे इकडून तिकडून अशा पुरणपोळीची ती लाटून घ्यायची. अगदी हळूहळूच करायची, नवीन जर करत असाल तर घाई करू नका, हळूहळू वाटून घ्यायची आणि सॉरी लाटून घ्यायची. आता नंतर मी लगेच तव्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे. तूप का टाकायचं म्हणजे का, कोरडी पोळी राहते त्याच्यामध्ये म्हणून. आता तूप टाकून घेतल्याच्या नंतर मग ही आपण लाटलेली पुरणपोळी आहे ना आपण, ती पोळी कुटाची, ती टाकायची आणि खरपूस असं साईडला साईडला तूप टाकून तिला छान अशी खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. ही पोळी पुरणपोळी आहे ना, एक नंबर लागते तुपाबरोबर खायला, एकदम गरम गरम खूप भारी. बरं, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा बरं का माऊली.
That I don't wanna play, so don't say you need me when I walk away. So many words.